नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच ह्या आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री दिगंबरबाबा यांच्या दर्शनास एक वृद्ध दाम्पत्य आले तेव्हा त्यांच्या मनातील हेतू दिगंबरबाबांनी ओळखला व त्याची कशी पूर्तता केली हे आज आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. तरी आपण सर्व दर्शक श्रोत्यांनी आजचा हा भाग संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
अठरा विश्वे दारिद्र्य असलेल्या विणकराचे दारिद्र्य हे दिगंबर बाबांच्या कृपेमुळे नष्ट झालेले आपण मागच्या भागामध्ये पाहिले. आज आपण त्याच मंगळवेढ्यामध्ये राहणाऱ्या आणि साठीकडे झुकलेल्या एका वृद्ध जोडप्यांची कथा ऐकणार आहोत. साठीकडे झुकलेल्या त्या वृद्ध जोडप्याला मूलबाळ नसल्यामुळे ते दोघेही अतिशय खंती झालेले होते, दुःखी होते. मूलबाळ प्राप्त व्हावं यासाठी ते उपास तापास जपजाप करीत होते. शिवाय आजूबाजूच्या देवदर्शनासाठी सुद्धा जात होते. तरीही त्यांना पुत्रप्राप्ती होत नसल्यामुळे ते दिवसेंदिवस अधिकाधिक दुःखी झालेले होते. आणि असेच एकदा ते बसप्पा तेल्याकडे तेल आणण्यासाठी त्याच्या दुकानाकडे जातात. दुकानात ते वृद्ध जोडपे आल्यानंतर बसप्पाचे ते वैभव पाहून ते अतिशय आश्चर्यचकित होतात. त्यावेळेला ते कुतूहलाने बसप्पाचे ते दुकानाचे वैभव पाहत असतानाच बसप्पा त्यांना सांगतो की हे जे वैभव मला प्राप्त झालेले आहे ते वैभव केवळ आणि केवळ आपल्या ह्या परिसरात काटवनात राहणाऱ्या दिगंबर बाबांच्या कृपेमुळेच प्राप्त झालेले आहे. त्यावेळेला त्या वृद्ध जोडप्याच्या मनात त्यांच्याबद्दल विचार येतो की आपल्यालाही संतान नाही. तर त्यावेळेला ते बसप्पाला सांगतात की आम्ही साठीकडे झुकलेलो आहोत, पण आमच्या पोटी पुत्र संतान नाही.
त्यावेळेला बसप्पा त्यांना सांगतो की तुम्ही काटवनात असणाऱ्या आपल्या दिगंबर बाबांचं दर्शन घ्या, ते सांगतील त्याप्रमाणे वागा, निश्चितपणे तुम्हालाही त्याची फलप्राप्ती होईल. जशी मला त्यांची कृपा झाली तशी कृपा तुमच्यावर सुद्धा होईल. दिगंबर बाबांच्या कृपेमुळे आपल्याला वैभव प्राप्त झाले हे बसप्पाने सांगितल्यामुळे, आणि शिवाय बसप्पा त्यांना म्हणाला की दिगंबर बाबा जेथे खोटे असतील तेथे तुम्ही त्यांचे दर्शन घेत जा. त्या उपदेशानुसार ते वृद्ध जोडपे दिगंबर बाबा मंगळवेढ्याच्या परिसरात जेथे खोटे असतील तेथे ते जात असत आणि दिगंबर बाबांचे दर्शन घेत असत. कधी कधी दिगंबर बाबा दामाजी पंतांच्या समाधीजवळ बसलेले असत, तेथेही ते जात आणि दिगंबर बाबांचे दर्शन घेत असत. कधी कापशीकरांकडे, कधी जोशी बुवांकडे, अशा ठिकठिकाणी दिगंबर बाबा वावरत असताना हे वृद्ध जोडपे दिगंबर बाबांच्या कृपेच्या प्राप्तीसाठी जात असत आणि दर्शन घेत असत. अंतसाक्षी दिगंबर बाबांना त्या वृद्ध जोडप्यांची मनस्थिती माहीत झालेली होती. त्यांना काय हवंय हे सर्वसाक्षी दिगंबर बाबा जाणून होते. आणि असेच एकदा ते काटवनात बसलेले असताना ते वृद्ध जोडपे त्यांच्या दर्शनासाठी येते. साठीकडे झुकलेले ते वृद्ध जोडपे काटवनात आपल्याकडे कशासाठी आलेले आहेत हे सर्व साक्षी दिगंबर बाबांना उमजलेले असते, समजलेले असते. ते त्या दोघांवर कृपाकटाक्ष टाकून प्रसन्नतेने पाहतात. त्याच वेळेला ती स्त्री पदर पसरून सांगते की महाराज, आम्हाला अद्याप पावेतो अपत्यप्राप्ती झालेली नाही. काही वेळ दिगंबर बाबा त्यांच्याकडे कृपाकटाक्ष टाकून प्रसन्नतेने पाहत असतात आणि त्या स्त्रीला सांगतात, अगं तू समोर जे शिरशाचं झाड दिसतंय ना, त्या शिरशाच्या झाडाचा चिक काढत जा.
त्याच वेळेला ती स्त्री अतिशय नम्रतेने होकारार्थी मान डोलावते आणि तो वृद्ध ते शिरशाच्या झाडाकडे जाऊन तेथून चीक काढून आणतो. त्यावेळेला दिगंबर बाबा सांगतात की हा चीक आणि साखर हे मिश्रण करून त्याचं चाटण तू काही दिवस घे, तुला निश्चितपणे अपत्यप्राप्ती होईल. पुन्हा ते दोघेही प्रसन्नतेने मान डोलावतात. दिगंबर बाबांच्या पायाजवळ ते नतमस्तक होतात. त्यावेळेला दिगंबर बाबा तथास्तु असा आशीर्वाद त्या दोघांनाही देतात. ते दोघेही कृतकृत्य होऊन मंगळवेढ्यात त्यांच्या घराकडे येतात. ती स्त्री दिगंबर बाबाने सांगितल्याप्रमाणे शिरशाचा चीक आणि साखर या मिश्रणाचे चाटण काही दिवस घेते. त्यामुळे ती यथावकाश गर्भवती राहते व पुढे तिला अपत्यप्राप्ती दिगंबर बाबाच्या कृपेमुळे होते.
धन्यवाद दादा. आजच्या भागामध्ये दिगंबर बाबांच्या दैवी सामर्थ्याने व कृपा आशीर्वादाने वृद्ध दाम्पत्याची कशी मनोकामना पूर्ण झाली हे आज आपण बघितले व येणाऱ्या भागामध्येही आपण श्री स्वामी समर्थ अर्थात दिगंबर बाबांची अशीच एक आगळी वेगळी लीला बघणार आहोत. तरी येणारेही भाग आपण बघायला विसरू नका व आजची लीला किंवा आजचा भाग आपणा सर्वांना कसा वाटला ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.